का तुम्ही MT जी घेतलेली आहे, तर ते MTबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हां. ते मी गावात हवा करायसाठी घेतलेली आहे. ते गावात, आमच्या गावात कोणाकडेच MT नाही आहे. स्पोर्ट बाईक तर आमच्या गावात दिसायला काही चान्सच नाही, त्याच्यामुळे मग मी घेतली ती.
Okay, okay. तर ती तुम्ही हवा करण्यासाठी घेतलेलं आहे, पण ते गाडीबद्दल जे गावातले जे लोक आहेत त्यांची प्रतिक्रिया का तुमच्याजवळ येते काय ती तेवढं?
काही नाही, ते बोलतात का दाखवायला घेतली म्हणून. मी ते दाखवायला नाही घेतली, पेठच्या स्टँडवर जाऊन पोरी बघायला घेतलेली आहे. पोरीने, एका पोरीने बघितली ना का फिदाच.
हा हा, तुम्ही आता ते फिदाची जी गोष्ट बोलला, तर तुम्ही आतापर्यंत जी स्टँडवर जाऊन जी हवा केलेलं आहे, ते हवेमधून तुम्हाला आतापर्यंत किती परी पडलेले आहेत ते तेवढे?
आणि ती 5-6 तर अशा फिदाच झाल्या. पण मग काय करू आता, त्यांना काय हे देता येत नाही, त्याच्यामुळे मग काय करायचं.